Brezza ह्या गाडीची प्राइस खूप इंटरेस्टिंग आहे. ही गाडी दोन हजार सोळाची ending T S I sports car, petrol automatic गिअरबॉक्समध्ये. दोन हजार एकोणीसची गाडी, व्ही डी I variant. गाडी एकतीस हजार फक्त चाललेली आहे, एकतीस हजार चाललेली. एकवीसची Brezza, चॉईस नंबरमध्ये एम एच चौदा पासिंग. गाडी सिंगल हँड यूज आहे. गाडीचं रनिंग फक्त चौदा हजार. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पुण्यामध्ये वाकड पिंपरी चिंचवड या ठिकाणी, मोरया कार्स या ठिकाणी. इथं गाड्यांचा खूप स्टॉक अवेलेबल आहे आणि आज आपण खूप गाड्या कव्हर करणार आहोत. तो व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा खूप. तर रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्हाला मी स्विफ्ट गाडी घेऊन आलेलो आहे, डिझेल गाडी, दोन हजार दहाची गाडी, एम एच चौदा पासिंगमध्ये, क्लीन कंडिशनमध्ये आहे. हिची प्राईस फक्त आपण कोट केलेली आहे दोन लाख नव्याण्णव हजार. प्राईस नेगोशिएबल आहे. डिझेल वेरियंट आहे. गाडीला ॲव्हरेज वीस ते बावीसचा ॲव्हरेज देईल. ही दोन हजार दहाची आहे. ही तुम्हाला कॅश पेमेंटमध्ये करावं लागेल, कारण दोन हजार बाराच्या नंतर गाडीवरती लोन होतं. तर पुढची गाडी मित्रांनो स्विफ्ट डिझायर, ऑटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये, दोन हजार अठराची गाडी. गाडी ऐंशी हजार चाललेली, सिंगल हँड यूज आहे, V D I variant, automatic gearbox. हिची प्राईस मित्रांनो आपण कोट केलेली आहे सात लाख पंच्याहत्तर हजार. ती पण नेगोशिएबल राहील. लोन फॅसिलिटीज अवेलेबल राहील. एटी पर्सेंट लोन करून देऊ गाडीवरती. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे, एम एच चौदा पासिंगमध्ये. पुढची गाडी मित्रांनो बलेनो, रिक्वायरमेंटप्रमाणे एम एच चौदा पासिंगमध्ये दोन हजार सतराची गाडी आहे. एक लाख बारा हजार चाललेली आहे. डिझेल वेरियंटमध्ये, फर्स्ट ओनर. हिची प्राईस मित्रांनो आपण कोट केलेली सहा लाख नव्याण्णव हजार. इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे. चारही टायर नाईन्टी फाय पर्सेंट आहेत. आतमध्ये इंटरनल देखील चांगला आहे, सीट कवर, कुशन. तर गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. हिची बेस्ट डील राहील. लोन फॅसिलिटी यावर देखील अवेलेबल आहे. पुढची गाडी मित्रांनो स्विफ्ट, डिझेलमध्ये, top end variant, manual gearbox. गाडी चॉईस नंबरमध्ये आहे, एम एच चौदा पासिंग आहे, फर्स्ट हँड यूज आहे. दोन हजार एकोणीसची गाडी. गाडीची प्राईस आपण फक्त कोट केलेली आहे सात लाख नव्याण्णव हजार. प्राईस नेगोशिएबल करून देऊ. गाडीचे tyre seventy five eighty percent आहेत. हिच्यावर देखील लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. पुढची गाडी मित्रांनो Brezza, ऑटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये, टॉप एंड वेरियंट. गाडीची प्राईस फक्त आपण कोट केलेली नऊ लाख पंचवीस हजार. चॉईस नंबरमध्ये एम एच चौदा गाडी. गाडी ऑटोमॅटिक डिझेल गिअरबॉक्स. गाडी दोन हजार एकोणीसची फर्स्ट मंथमधली आहे, सिंगल हँड यूज. गाडीची कंडिशन तुम्ही ओव्हरऑल पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. लोन फॅसिलिटीज अवेलेबल आहे. हिच्यावरती कमीत कमी लोन सात ते साडेसात लाख रुपये होईल. वरती दोन अडीच लाख रुपये जे पण राहतील ते डाऊन पेमेंट करायचा, गाडी घेऊन जायची. पुढची गाडी मित्रांनो क्रेटा, पेट्रोल ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये, एम एच चौदा पासिंग. गाडी दोन हजार एकोणीसची सिंगल हँड यूज आहे.
गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. हिची प्राईस आपण कोट केलेली आहे चौदा लाख अकरा हजार रुपये. गाडीचे paper documents all clear, loan facilities देखील अवेलेबल आहे. गाडी ओव्हरऑल कंडिशनमध्ये आहे. व्हाईट कलरमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. पुढची गाडी मित्रांनो Polo G T T S I sports car, petrol automatic गेअरबॉक्समध्ये, petrol engine. गाडी एम एच चौदा पासिंगमध्ये चॉईस नंबर आहे. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. हिची प्राईस आपण कोट केलेली मित्रांनो आठ लाख नव्याण्णव हजार. प्राईस नेगोशिएबल करून देऊ. गाडी सिंगल हँड यूज आहे. G T T S I engine आहे मित्रांनो. गाडी मार्केटमध्ये खूप कमी आहे. गाडीला नॉर्मल एक्सेसरीज केलेली आहे, स्पॉइलर वगैरे, टेल लॅम्प नॉर्मल ब्लॅक केलेले आहेत. गाडीचे चारही टायर कंडिशन एक एटी फाय पर्सेंट आहेत. लोन फॅसिलिटी हिच्यावर देखील अवेलेबल आहे. तर या नक्की व्हिजिट करा आपल्या शॉपला. मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आणि लोकेशन दिलेलं आहे. मॅनेजर सरांचा देखील नंबर आहे. कॉल करून या, गाडी अवेलेबल आहे नाही चेक करून. इथे लोन फॅसिलिटीज देखील अवेलेबल आहे. पुढची गाडी मित्रांनो स्विफ्ट, दोन हजार एकोणीसची गाडी, व्ही डी आय वेरियंट. गाडी एकतीस हजार फक्त चाललेली आहे. एकतीस हजार चाललेली आहे. गाडी एम एच चौदा पासिंगमध्ये आहे. सिंगल हँड यूज आहे. गाडीची प्राईस आपण कोट केलेली आहे सात लाख पंच्याण्णव हजार. प्राईस नेगोशिएबल करून देऊ. लोन फॅसिलिटीज अवेलेबल आहे सिंगल हँड यूजमध्ये. पुढची गाडी मित्रांनो Baleno petrol variant, top end variant आहे, झेटा, दोन हजार सतराची गाडी, फर्स्ट मंथ, एम एच चौदा पासिंगमध्ये. गाडीचं रनिंग फक्त चाललं आहे एकोणपन्नास हजार शंभर. गाडी पेट्रोल इंजिनमध्ये आहे, फर्स्ट ओनर आहे. हिची प्राईस मित्रांनो आपण कोट केलेली आहे पाच लाख नव्याण्णव हजार रुपये. इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे. प्राईसमध्ये नेगोशिएबल, मान सन्मान करून देऊ. गाडी ओव्हरऑल कंडिशन चांगली आहे एम एच चौदा पासिंगमध्ये. पुढची गाडी मित्रांनो स्विफ्टच घेतलेली आहे. स्विफ्टचा स्टॉक इथे भरपूर अवेलेबल आहे. स्विफ्ट आणि BREZZA भरपूर गाड्या तुम्हाला इथे बघायला भेटतील. एम एच चौदा पासिंगमध्ये diesel top variant, Z D I plus top end model. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. हिची प्राईस आपण कोट केलेली आहे आठ लाख चाळीस हजार रुपये. गाडी सिंगल हँड यूज आहे. दोन हजार अठराची गाडी, एंडिंगची आहे, फर्स्ट ओनर. गाडी डिझेल इंजिनमध्ये आहे. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीचं रनिंग फक्त अठ्ठ्याऐंशी हजार झालेलं आहे. गाडीची ओव्हरऑल कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. I twenty choice नंबरमध्ये आहे, एम एच बारा पासिंग. गाडीचा नंबर एक्कावन्न बावन्न आहे. गाडी एस एक्स मॉडेल आहे, टॉप एंड, मॅन्युअल गेअरबॉक्समध्ये, diesel engine, S X button start, keyless entry. गाडी सिंगल हँड यूज आहे. गाडीचं रनिंग ऐंशी हजार झालेलं आहे. इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस आपण कोट केलेली आहे सहा लाख पंचवीस हजार. प्राईसमध्ये मान सन्मान करून देऊ. लोन फॅसिलिटीज देखील अवेलेबल आहे. ही गाडी मित्रांनो अल्टो के टेन, गाडी शहात्तर हजार चाललेली आहे, single hand use, M H चौदा पासिंगमध्ये. गाडीची प्राईस आपण कोट केलेली तीन लाख पंचेचाळीस हजार. प्राईसमध्ये मान सन्मान करून देऊ. प्राईस नेगोशिएबल राहील. पुढची गाडी Hyundai jazz, M H चौदा पासिंगमध्ये. गाडी दोन हजार सतराची दहाव्या महिन्यातली आहे. गाडी सिंगल हँड यूज आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, टॉप एंड वेरियंट आहे, व्ही वेरियंट. सदुसष्ट हजार गाडीचं रनिंग झालेलं आहे. प्राईस जी आपण फक्त कोट केलेली आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. प्राईस नेगोशिएबल आहे. पुढची गाडी मित्रांनो दोन हजार अठरा एंडिंगची BREZZA, डिझेल मॅन्युअल गेअरबॉक्समध्ये, Z D I model, top end, M H चौदा पासिंगमध्ये, चॉईस नंबरमध्ये गाडी आहे. हिची प्राईस फक्त आपण कोट केलेली आहे आठ लाख नव्याण्णव हजार. प्राईसमध्ये मानसन्मान नक्की होऊन जाईल. तर पुढची गाडी मित्रांनो BREZZA, Brezza ह्या गाडीची प्राइस खूप इंटरेस्टिंग आहे. ही गाडी दोन हजार सोळाची एंडिंगची आहे. Diesel Z D I top end variant आहे. एम एच चौदा पासिंगमध्ये चॉईस नंबर आहे. हिची प्राइस फक्त आपण कोट केलेली आहे मित्रांनो सात लाख पंच्याहत्तर हजार. त्यात पण मान सन्मान करून देऊ. लोन फॅसिलिटीज अवेलेबल राहील हिच्यावर पण. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे, ओव्हरऑल कंडिशन चांगली आहे. पुढची गाडी मित्रांनो Brezza ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये डिझेल टॉप एंड व्हेरियंट आहे. गाडी सिंगल ओनर आहे. गाडीची प्राइस आपण कोट केलेली आहे साडे नऊ लाख रुपये. प्राइस नेगोशिएबल करून देऊ. गाडी ओव्हरऑल कंडिशन चांगली आहे. पुढची गाडी मित्रांनो पेट्रोल इंजिनमध्ये दोन हजार एकवीसची Brezza चॉईस नंबरमध्ये एम एच चौदा पासिंग. गाडी सिंगल हँड यूज आहे. गाडीचं रनिंग फक्त चौदा हजार झालेलं आहे. गाडी ऑप्शनल मॉडेल आहे. गाडीला कीलेस एंट्री, बटन स्टार्ट देखील आहे. गाडी गाडीची प्राइस आपण कोट केलेली मित्रांनो साडेआठ लाख रुपये. त्यात पण मान सन्मान करून देऊ. लोन फॅसिलिटी जिजाऊ देखील अवेलेबल राहील. पुढची गाडी मित्रांनो दोन हजार सतरा एंडिंगची गाडी Brezza diesel top end model आहे. मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये आहे. गाडी क्लीन कंडिशनमध्ये आहे. तिची प्राइस आपण कोट केलेली आठ लाख पंच्याहत्तर हजार. प्राइस नेगोशिएबल राहील. पुढची गाडी मित्रांनो Brezza चॉईस नंबरमध्ये गाडी पाहू शकता तुम्ही. ओव्हरऑल कंडिशन गाडीची चांगली आहे. गाडी टॉप एंड वेरियंट आहे, झेड डी आय मॉडेल आहे. गाडी सिंगल हँड यूज आहे. हिची प्राइस आपण कोट केलेली सव्वा नऊ लाख रुपये. गाडी दोन हजार एकोणीसची नवव्या महिन्यातली आहे. हिच्यावर देखील लोन फॅसिलिटी आणि प्राईजमध्ये मान सन्मान नक्की होऊन जाईल. तर मित्रांनो भरपूर गाड्यांचा स्टॉक आपण आज कव्हर केलेला आहे. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण अशा व्हिडिओची नोटिफिकेशन लवकर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.